आमदार थोरवे मोबाईल सारखे हँग झालेत, सुरेखा खेडकर यांची सडकून टीका. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. विधानसभेच्या निवडणुकीत युतीचा धर्म पाळला नाही तर श्रीवर्धनमध्ये शिंदे गटाचा उमेदवार उभा करू, असं वक्तव्य आमदार महेंद्र थोरवे यांनी करीत राष्ट्रवादीला आव्हान दिल्यावर आमदार थोरवे यांनी स्वतः श्रीवर्धनमधून उमेदवारी लढवावी, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आदिती तटकरे तुमची वाट बघतायत असा इशारा देत कर्जत खालापूर मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रति आव्हान देत असताना आमदार थोरवे यांच्या मनातील महिलांबद्दल असणारा आदर कशा प्रकारे आहे याची अनेक वेळा कल्पना समोर आली आहे. माणूस असो किंवा मोबाईल असो, हँग होतोच. तीच परिस्थिती आमदार थोरवे यांच्यावर आली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे राज्याचा सक्षम प्रश्न सभागृहात मांडणाऱ्या महिलांच्या प्रतिनिधी मंत्री आदितीताई तटकरे यांच्याबद्दल वैफल्यग्रस्तासारखे बोलत असल्याची सडकून टीका कर्जत खालापूर राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षा सुरेखा खेडकर यांनी केली आहे. अशी टीका करून त्यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला आहे. शिंदे गटाचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आमदार थोरवे यांनी अजित पवार राष्ट्रवादी पक्षाविरोधात वक्तव्य करीत श्रीवर्धनमध्ये शिंदे गट आदितीताई तटकरे यांच्या विरोधात उमेदवार उभा करू असा इशारा दिल्यावर कर्जत खालापूर मतदारसंघातील कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले आहेत. आमदार थोरवे यांच्या वक्तव्याला करारा जबाब देण्यासाठी सुधाकर घारे यांनी खालापुरात पत्रकार परिषद आयोजित केली होती. याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, भरत भगत, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, विधानसभा अध्यक्ष HR Patil, महिला विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुकाध्यक्ष भगवान चंचे, भाऊ कोळंबे, खालापूर तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, नगरसेवक राजेश पारठे उपस्थित होते.
परिषद घेतलेली आहे ती सन्माननीय विद्यमान आमदारांनी जिल्हा प्रमुखाच्या वाढदिवसाला गेल्यानंतर श्रीवर्धनमध्ये जाऊन एक घोषणा केलेली आहे, तुम्ही जर महायुतीचा धर्म पाळला नाही तर आम्ही सुद्धा श्रीवर्धनमध्ये येऊन उमेदवार उभा करू. तर आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही श्रीवर्धनमध्ये जाऊन तुमचा उमेदवार घोषित करा किंवा उभा करा, आमचं काहीही म्हणणं नाही आहे. आणि राहिला प्रश्न आम्ही धर्म पाळला की नाही, आत्ताच भाईंनी सांगितलं, सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये जी लीड खासदार साहेबांना आहे ती लीड सन्माननीय आमदारांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये नाही आहे. मग खऱ्या अर्थाने काम कुणी केलं? बारणे साहेबांचं बारणे साहेबाला पाडायचं काम कोण करत होतं हे सन्माननीय आमदारांनी शोधून काढावं. आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं, ती आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो. पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि घे सुपारी, याच्या माध्यमातून आपण कधी पण उठायचं आणि आमच्या सन्माननीय आदितीताई तटकरे यांना कधी काळी मांजर, कधी शेंबडी पोरगी. अहो, ज्या महिला, ज्या आदितीताई आज पूर्ण महाराष्ट्राचं चांगल्या प्रकारे महिलांचं नेतृत्व करतायत, एक मंत्री म्हणून चांगलं काम करतायत, या मतदारसंघाचे नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडतायत, त्या ताईंना जर तुम्ही असं संबोधत असताल तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का हे तुम्ही पहिले पहा. आणि प्रत्येक पक्षाची भूमिका असते की आपला पक्ष वाढला पाहिजे, आपली संघटना वाढली पाहिजे. त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गाव भेट दौरा आणि आमची संघटना बळकट करण्याचं काम करत आहोत, आमचे कार्यकर्ते मोठं करण्याचं काम करत आहोत, कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करत आहोत. त्यामुळे आणि माणूस हँग कधी होतो, मोबाईल असू दे किंवा माणूस, ज्यावेळेस माणसाच्या पायाखालची जमीन सरकते त्यावेळेस माणूस हँग होतो. आपण हँग का झालात? आपण जी कामं केलेत ती कामं जनतेच्या हिताची नाही, स्वतःच्या हिताची केलेत, म्हणून आज आपल्यावर ही वेळ आली. आणि राहिला विषय आमच्या उमेदवाराचा, तर आमची निशाणी किंवा उमेदवार, फक्त निशाणी पण सुधाकर घारे आणि उमेदवार. आणि आम्हाला माहिती आहे तटकरे साहेबांवर आमचा विश्वास आहे की सुधा भाऊंना उमेदवारी ते कशाही प्रकारे देते, आपण फक्त आपला विचार करा, एवढंच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.